हे आहे आपलं तराळा स्टँड. ही बघा देवगड बोरिवली, इकडं तुम्ही जाऊ शकता देवगडला सरळ हापूस आंबे आणायला. ते काजू पण आहेत, हे एकशे साठ रुपयाला आपल्याला भेटत आहेत किलो. गावठी कुळीत तुम्हाला नव्वद रुपये किलोने भेटणार आहे, बघू शकता. कसे दिले दादा नारळ?
हा वीस पंचवीस तीस होते.
हे कसे?
हे हे मोठे शंभरला तीन.
हम्म. हे बघू शकता, इथे डीमार्ट वगैरे असं काही प्रकार नसतो. हा आठवड्याचा बाजार लागतो मंगळवारचा, तिथेच लोक येतात.
हो, एकशे सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
कसे काका काजू? दोनशे ग्राम एकशे सत्तर रुपये. हे पोहे कसे दिले?
पन्नास रुपये अर्धा.
पन्नास रुपये अर्धा. गावठी पोहे आहेत ना हे?
गावठी गाव.
उकडे तांदूळ?
हो, ते पण पन्नास रुपये अर्धा, हे चाळीस रुपये अर्धा.
अच्छा, हे पन्नास रुपये अर्धा आणि हे चाळीस रुपये अर्धा किलो.
हे रव्याचे. येऊन जावा दुकानात, येऊन जावा.
काय ओरिजिनल आगळ आहे?
हम्म, घट्ट आहे ना.
घरगुती पिठी आहे, पन्नास रुपये पाव. हे घरगुती कोकम सरबत आहे, हे तुम्हाला दीडशे रुपये लिटर भेटणार आहे. आणि सुपारीचा काय आहे रेट सध्या?
एकशे सत्तर रुपये पाव किलो.
एकशे सत्तर रुपये पाव किलो. अच्छा, इकडनं हे मच्छीचं आहे, आतमध्ये ओली मच्छी सुकी मच्छी पण तुम्हाला दिसेल. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सचिन की रसोईमध्ये. आज मी आली आहे कासार्डे तराळा. इथे तराळ्याचा मंगळवारचा आठवडी बाजार लागतो. तर इथे कोकमचा काय रेट आहे, आगळचा काय रेट आहे, ग गावठी तांदूळ काय प्राईजला आपल्याला भेटणार आहे, ते आपण सगळं बघून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. इथे गावी कसे वाटे लावून ठेवलेले असतात. कशी दादा मिरची? वीस रुपये. आलं लिंबू पण वीस. काश्मीरी अडीचशे रुपये.
एक ये दो भैया, ये अडीचशे लावले, दोनशे ताई.
आणि ही वाली? अच्छा दोनशे. आणि ही पण?
हे दोन्ही दोनशे.
अच्छा, आणि ही कोणती आहे?
हे काय संगीश्री एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
हे बुडगी आहे एकशे पन्नास.
कोणती मिरची ही?
हे बुडगी बुडगी.
कट मिरची एकशे पन्नास रुपये किलो. कसा काका कांदा?
हा, शंभरला सहा किलो.
कसा? शंभरला सहा किलो. शंभरला सहा किलो कांदा आहे, सुका कांदा आहे हा. आणि काका बटाटे?
शंभरला अडीच.
शंभरला अडीच किलो बटाटे. वाटे लावून ठेवतात. कसे दिले वांगी?
वांगे वीस रुपये ताई.
वीस रुपयाचा एक वाटा.
हा, एक वाटा वीस रुपये.
आणि हे हे पण?
सगळे वीस रुपये. हे सगळे लावले की नाही मी सगळे वीस रुपये.
अच्छा सग अच्छा सगळं वीस रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. दिले काका आंबे?
अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
अडीचशे रुपये, तीनशे रुपये.
हापूस हा प्युअर हापूस आहे, प्युअर हापूस आहे, म्हणजे विदाउट केमिकलचे, म्हणजे केमिकलमध्ये ते बुडवतात आणि
हापूस आहे हा? अच्छा, हां हां, विदाऊट केमिकलचा. रुपयाला नाही? दोनशे रुपयाला नाही? अडीचशे रुपये डझन. अच्छा, अडीचशे रुपयाला डझन हा हापूस आंबा भेटणार आहे.
प्युअर हापूस एकदम.
अच्छा, प्युअर हापूस आंबा आहे हा. साईज छोटी आहे ना? साईज अगदी छोटी आहे ना ही?
ती त्यातली देतो ना तुम्हाला.
अच्छा, त्यातली. ते कसे?
ते पण तेवढ्याच देणार देतो.
अच्छा, ठीक. आजी कसं हे? वीस रुपये. वीस रुपये पॅकेट सगळं, कोणतंही घ्या. कसे हे? दहा रुपये. दहा रुपये. कोणता लाडू हा? कुरमुऱ्याचा. कुरमुरे, चुरमुऱ्याचा लाडू दहा रुपये. आणि शेंगदाणे पन्नास रुपये. आणि ते कुरमुरे वीस रुपये पॅकेट. गावचा बाजार कसा लागतो हे कसं इथे सजवून ठेवलेलं आहे.
कुठं आहेस बघा.
गवार कशी?
सतीच काढतो देतो आज.
हा, पाव किलो वीस.
आज गरज आहे आज.
आणि हे सगळं पाव किलो वीस.
मामू यो आहे.
ह्या काकांचं दुकान बघू शकता किती सजवून ठेवलेलं आहे. कशी दिली कोथिंबीर?
कोथिंबीर वीस रुपये.
वीस रुपये. टमाटर वीस. अच्छा, तीस रुपये किलो. आणि ती मिरची वीसला पाव. अच्छा, या काकांकडे सगळं वीस वीस रुपयाने सगळं भेटणार आहे. शिमला मिरची पण वीस रुपये पाव. तुम्ही येऊन घेऊ शकता ह्या काकांकडनं. इथे पण हे दहा दहा रुपयाने वाटे तुम्हाला भेटणार आहे. बघू शकता मंगळवारचा आठवडी बाजार. इथे तुम्हाला मडकं वगैरे पण भेटून जाईल. मडक्यांचे रेट तुम्ही बघू शकता, साडेचारशे रुपये, चारशे, हे पाचशे रुपये, हे एकशे ऐंशी रुपयाला भांडं, चूल चारशे वीस रुपयाला आहे, मड हे ऐंशी रुपये. ही भांडी तुम्ही बघू शकता. आदाळा कसं आहे ताई? आदाळा
पन्नास पन्नास द्या रे.
अच्छा, प्राइस लिहिलेली आहे साडेपाचशे रुपये. आणि तो छोटा अच्छा सव्वा चारशेपासून चालू. काकांकडे बघू शकता मातीची भांडी किती सुंदर अशी सजवून ठेवलेली आहेत. ह्याचे दर ह्याच्यावरती लिहिलेले आहेत. तुम्ही कधी कासार्डे तराळ्यामध्ये आलात तर ही भांडी घेऊन जावा. अतिशय सुंदर अशी बनवली आहेत. कशा दिला शेंगा?
वीस रुपये. पन्नासचे तीन घ्या.
पन्नासच्या तीन, वीस रुपयाला एक. आणि लालमाठ?
वीस रुपये.
लालमाठ वीस रुपये. एव एवढीशी लालमाठ वीस रुपये.
पन्नासचे तीन. होय.
लय कमी बांधला तो.
काय व्हिडिओ काय केला काय?
<laughs> आणि ही शेपू?
वीस रुपये.
हा हा, शेपू बघा, शेपू फक्त जास्त दिली आहे दादांनी बांधली आहे.
दाखवा दाखवा सगळं. लिंबा पण नाही बघा, लिंबा पण.
लिंबा कशी?
लिंबा पन्नासला सहा.
पन्नासला सहा. आणि ते मके
मक्या पन्नासला तीन.
पन्नासला तीन. आणि कोथिंबीर?
कोथमीर चाळीस आहे, वीस आहे.
अच्छा, तीस रुपयाला देणार. आणि ही पालक कशी दिली?
वीस रुपये.
वीस रुपये.
मग ह्या काकांकडे फळं बघूया काय कसा दर आहे. कसे दिलं काका सफरचंद? एकशे साठ. आणि हे
हे शंभरला दोन.
शंभरला दोन. आणि डाळिंब दोनशे रुपये.
टाईम दोनशे रुपये.
केळी कशी डझन दिली?
पन्नास साठ.
पन्नास रुपये. आणि
ते दोनशे रुपये.
काय बोलतात त्याला?
मॅड्रिन संत्रा.
मॅट्रिन संत्रा. अच्छा. आणि पपया
पपया साठ रुपये, पन्नास रुपये.
साठ रुपये, पन्नास रुपये. इकडनं हे मच्छीचं आहे, आतमध्ये ओली मच्छी, सुकी मच्छी पण तुम्हाला दिसेल. इथे कसा दिला वाटा सुकी मच्छीचा? हां, पन्नासला दोन माप.
पन्नासला दोन माप एक.
आणि हे
हे दोन शंभरला पाच आहे.
काय आहे ते? सोंदाळे.
दोडे ही सांगाय.
अच्छा, हे सोंदाळे आणि हे
ही जुडे.
जुळे. आणि बोंबील कशी दिलात?
शंभर रुपये लावून देणार.
शंभर रुपयाला एक वाटा.
लावून देणार, लावून देणार.
आणि हे वाले पन्नास.
हे पन्नास.
अच्छा, पन्नास रुपयाला वाटा तुम्हाला भेटतोय. हे बघा पुढे पण आहे. ही कसली मच्छी आहे?
वाघळा आहे ते.
वागळा. कशी दिलात?
दीड हजार रुपये.
दीड हजार रुपये एक. आणि हे वाला?
हे शंभरला चार आहे, पाच येतो.
अच्छा. आणि बांगडे
बांगडी शंभरला दहा आहेत, बारा येतो.
शंभरला दहा.
बारा येतो, बारा.
आणि बोंबील कसे दिलात?
शंभर रुपये वाट.
शंभर रुपये वाटा.
लावून देतो की.
आणि ही काय आहे? सुरमई आहे का?
नाही, शेंगाळा आहे.
सांगा का?
ही कोणतं? शे शेंगाळा.
शेंगाळा आहे, शेंगाळा.
कसा तो?
अडीचशे जोडी.
अडीचशे रुपये.
तो एक सातशे रुपयाने एक.
आणि ही वाकटी?
शंभर ना.
आणि ही कोणती मच्छी आहे? सुरमई आहे काय? मग शेंगाळाच आहे मोठा.
शेंगाळाच आहे.
ह्या काकींकडे बघू शकता भरपूर अशी सुकी मच्छी आहे. तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता या काकींकडून. काकी काय कमी करून देणार काय?
हा देतोय.
लावून देत आहे. हे कसं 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 काकी?
हे अडीचशे रुपये किलो.
हां, दोन. अच्छा, अडीचशे रुपयाला दोन. कोणता आहे? शेंगाळा. अच्छा. आणि हे बांगडे?
हे बांगडे आहे, जोडी आहे.
अच्छा, दोडिया. दोडिया कसा दिला? शंभर रुपये.
हे दोनशेला आठ आहे, दहा देणार.
अच्छा, दोनशेला आठ, दहा देणार. ही ही कशी? हे काय आहे?
शंभर रुपये लावून देणार, मागलाय.
माकलं. माकलं शंभर रुपयाला एवढूसा वाटा भेटतोय तुम्हाला. कसं दिलं हे?
हे वजन शंभर रुपये पाव होत आहे.
शंभर रुपये पाव. आणि हे वाले?
तो पन्नासचे दोन आहे, तीसचे एक माप.
तीसचं एक माप आहे. आणि हे सुकट?
सुकट पन्नासचे माप आहे.
एक माप पन्नासचं. आणि बोंबील कसे दिले?
बोंबील पन्नासचा आहे, शंभरचा आहे.
आणि हे पॅकेट
पैकेट पैकेट सांगतो.
कसं? पन्नास रुपये हे पॅकेट. अच्छा, पन्नास रुपयाला हे तुम्हाला पॅकेट भेटणार आहे. काकांकडे तुम्हाला मसाले भेटून जातील. कसे काका मसाले? हळद कशी दिलात?
हळद साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव. आणि धणे?
धने एकशे तीस रुपये किलो.
एक किती?
एकशे तीस.
एकशे तीस रुपये किलो.
किती होय?
खोबरा दोनशे चाळीस.
राई कशी हो दादा?
दोनशे चाळीस.
राई चाळीस रुपये पाव.
चाळीस रुपये पाव.
पॅकेटवाले कसे सगळे?
दहा दहावाले आहे, वीसवाला आहे.
अच्छा, दहावाला पॅकेट आहे, वीसवाला पॅकेट आहे. आणि मालवणी मसाला कसा दिलात?
रुपये किलो.
आणि मच्छी मसाला?
मच्छी मसाला मग तिखट पाहिजे का कसा पाहिजे तो?
मच्छी मसाला आपण वापरतो ना जेवणामध्ये,
हां, आहे ना तिखट आहे ना. हां,
हा कसा तो?
दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
दोनशे ऐंशी रुपये किलो. आहे कॅबेज
कॅबेज वीस रुपये.
वीस रुपये एक, कोणताही घ्या.
हा, कोणता बी घ्या मॅडम.
अच्छा, वीस रुपये कॅबेज एक भेटणार तुम्हाला. फ्लॉवर कसा?
फुलावर बघा, फुलावर चाळीस रुपये, तीस रुपये देणार.
अच्छा, चाळीस रुपये, तीस रुपयाला देणार. आणि हा छोटावाला कॅबेज दहा रुपये, फक्त दहा रुपयाला कॅबेज भेटणार आहे ह्यांच्याकडे.
दहा रुपये.
हे बघा किती कॅबेज आहे ह्यांच्याकडे. आपण बघूया आगळ, गावठी पोहे, तांदूळ कसे भेटतायत ते. हे पोहे कसे दिले?
पन्नास रुपये अर्धा.
पन्नास रुपये अर्धा. गावठी पोहे आहेत ना हे?
गावठी गाव.
उकडे तांदूळ?
हो, ते पण पन्नास रुपये अर्धा, हे चाळीस रुपये अर्धा.
अच्छा, हे पन्नास रुपये अर्धा आणि हे चाळीस रुपये अर्धा किलो.
हे रव्याचे येऊन जावा दुकानात, येऊन जावा दुकानात या, मागले ना.
आणि ही मिरची?
मिरची पन्नास रुपये.
मिरची पन्नास रुपये.
हे रव्याचे आहेत शेवया,
अच्छा, रव्याच्या शेवया कसं ते?
ते साठ रुपये अर्धा.
अच्छा, साठ रुपये अर्धा. हे पण?
तेच आहे ते.
अच्छा, तेच आहे. हे चांगले आहेत ना तांदूळ उकडीचे?
हो, दोन्ही चांगले.
अच्छा, दोन्ही पण चांगले आहेत. आणि ही कोणती मिरची आहे?
हे ताक मिरची
ताकात टाकायची?
ताकात ना, ताकात टाकलेली असते, भाजायची आहे, तळायची आहे.
<laughs> अच्छा, ताकात टाकलेली असते, फक्त भाजायची असते. ताक मिरची. हे पण पन्नास रुपये.
हो,
आणि आगळ कसा दिलात?
अगर एकशे चाळीस रुपये लिटर आहे, दोनशे रुपये लिटर आहे.
अच्छा, हा एकशे चाळीस आहे.
हां, आणि हा आहे तो दोनशे रुपये लिटर.
हा काय ओरिजिनल आगळ आहे?
घट्ट आहे ना.
हं, की शंभर रुपये अर्धा.
अर्धा शंभर रुपये अर्धा.
आणि हा छोटावाला कसा दिलात?
तो सत्तर रुपये अर्धा.
अच्छा, सत्तर रुपये अर्धा. ह्याच्यामध्ये पाणी मिक्स आहे जास्त म्हणून.
पाणी असं नाही, थोडा पातळ आहे ना.
अच्छा, थोडा पातळ आहे म्हणून.
होय, पन्नास रुपये पाव.
आणि काका कोकम कसे दिले?
हे चारशे रुपये किलो आहेत.
चारशे रुपये किलो. तो हे कसं?
दोनशे ऐंशी, एकशे चाळीस रुपये अर्धा.
एकशे चाळीस रुपये अर्धा. अच्छा, काकांकडे काजू पण आहे.
हो, एकशे सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
कसे काका काजू? दोनशे ग्राम एकशे सत्तर रुपये. आणि फणसवडी?
फणसाचे गरे ऐंशी ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
अच्छा, ह्याच्यामध्ये बोंडू सरबत पण आलंय ना एक?
हो, ते नाही आहे आमच्याकडे.
ते नाही आहे.
नाही, कैरी पन्ने आहे, मँगो आहे, हे आहे, आंब्याचं साठ आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. आणि ही काय आहे पिटी?
हे बघा पेटी पन्नास रुपये पाव, घरगुती आहे ना.
अच्छा, पिटी कशी? पन्नास रुपये पाव. घरगुती पिटी आहे, पन्नास रुपये पाव. आणि काका हे कसलं पीठ आहे?
ते ते सेम पेटीच आहे.
ही पण पेटी आहे, म्हणजे दोन प्रकार वेगळे आहेत दोन्ही.
हे एक आहे, हे आंब्याचं साठ आहे, सत्तर रुपये.
हां, कसा तो? सत्तर रुपये एक. अच्छा, सत्तर रुपयाला एक आंब्याचा साटा, आंबा पोळी म्हणतात त्याला, ते तुम्हाला भेटणार आहे.
ते पन्नास.
हे घरगुती कोकम सरबत आहे, हे तुम्हाला दीडशे रुपये लिटर भेटणार आहे.
आवळा सरबत पण घरगुती आहे,
अच्छा, आवळा सरबत पण घरगुती आहे, ते पण तुम्हाला दीडशे रुपये लिटर भेटतंय.
दीडशे रुपये लिटर.
आणि ही छोटीवाली
ते शंभर रुपये भरतो. छोटं महाग पडते हो.
हे शंभर रुपये. छोटं महाग पडतं म्हणून तुम्ही हेच घ्या, मोठं मोठं जे आहे ते. अच्छा, काकांकडे मँगोवडी पण आहे, ही कशी? तीस रुपये.
तीस रुपये.
अच्छा, तीस रुपयाला मँगोवडी भेटते काकांकडे. कसे दिले टमाटर? वीस रुपये. सगळं वीस रुपये. अच्छा, सगळं वीस रुपये वाटा तुम्हाला भेटणार आहे, बघू शकता. हे काय काका?
तंबाखू आहे दुसरी.
तंबाखू मशेलीचा, कसा तो?
वीस रुपये.
वीस रुपये. आणि हे
हा खायचा तंबाखू.
खायचा तंबाखू, तो पण कसा? वीस रुपये. आणि ही पानं कशी दिली?
आणि पन्नासवाले आहे, साठवाले.
पन्नासवाली, साठवाली.
शेकडा.
अच्छा, आणि एक पाहिजे असेल तर
पंचवीस पानं पंधरा रुपये एक.
पंचवीस. हां हां, पंचवीस पानं पंधरा रुपयाला तुम्हाला भेटत आहेत. आणि सुपारीचा काय आहे रेट सध्या?
सुपारी एकशे सत्तर रुपये पाव किलो.
एकशे सत्तर रुपये पाव किलो. अच्छा, इथे शेवया वगैरे पण तुम्हाला भेटतात. कसं दिलं शेवयाचं पॅकेट? फक्त वीस रुपये. वीस रुपयाला तुम्हाला एवढं मोठं शेवयाचं पॅकेट भेटणार आहे. आणि हे नळ्या दहा रुपये. हे सगळं दहा रुपये. अच्छा, दहा रुपयाला बघा किती छान असं सुंदर पॅकिंग केलेलं आहे. दहा रुपयाला तुम्हाला ही नळी भेटणार आहे. वीस रुप वीस रुपयाला मिरची भेटणार आहे. आणि लसूणचा काय आहे सध्या? चाळीस रुपये पाव. ऐंशी रुपये अर्धा. टाटूने सोळा, एकशे साठ रुपये किलो किलोला तुम्हाला लसूण भेटणार आहे. हे बघू शकता, इथे डीमार्ट वगैरे असं काही प्रकार नसतो. हा आठवड्याचा बाजार लागतो मंगळवारचा, तिथेच लोक येतात, दूर दूर वरून घ्यायला येतात हे सगळं. तुम्ही बघू शकता मसाले वगैरे कसे विकायला ठेवलेले आहेत. हे बघा, इथे साड्या विकतायत. कशी दिली साडी? शंभरला एक. शंभरला एक अशी साडी आहे ही. बघा, दोनशे रुपयाला तीन साड्या देत आहेत. तीन साड्या एवढ्या स्वस्त देत आहेत का? सेलमधले. अच्छा, शंभरला तीन की दोनशेला तीन? अच्छा, दोनशेला तीन साड्या भेटत आहेत. साड्या बघा किती सुंदर सुंदर आहे. ह्यांच्याकडे दोनशेला तीन साड्या आहेत. इकडे पण तुम्हाला सुका जवला वगैरे बघायला भेटेल. कसा दिला दादा वाटा हा?
हा वाटे सगळे शंभर रुपये.
अच्छा, वाटा सगळा शंभर रुपये. अच्छा, सोडे कसे आहेत जरा दाखवा ना.
सोडे कसे दिले?
चारशे रुपये बसणार पाकिट.
चारशे रुपये. किती आहे पाव किलो?
एकशे ऐंशी ग्रॅम.
एकशे ऐंशी ग्रॅम चारशे रुपयाला भेटत आहेत.
शंभर.
हे नारळ बघू शकता विकायला कसे ठेवले आहेत ते. इथे आता कोण आहे नाही अवेलेबल, बघूया तरी पण नारळाचा रेट काय आहे. कसे दिले दादा नारळ?
वीस पंचवीस तीस.
हे कसे?
ते हे हे मोठे शंभरला तीन.
हम्म. आणि हे पुढचे?
हे वीस रुपये, हे पंचवीस रुपये.
अच्छा, वीस रुपये पंचवीस रुपयाला नारळ. दादा कशी मिरची ही? वीस रुपये वाटा.
अर्धा किलो आहे का?
शेंगदाणे कसे आहेत दादा? अच्छा, पन्नासला अर्धा आहे, चाळीस रुपयाला भेटणार आपल्याला. आणि हे बीटरूट वीस रुपयाला एक बीटरूट, अर्धा किलो आहे.
बीट वीस रुपयाला एक आहे, अर्धा किलो आहे.
आणि हा शेंगा?
शेंगा वीस रुपये एक आहे, तीसला दोन घ्या.
शेंगा वीस रुपये एक, तीसला दोन देणार. आणि लिंबू कसे दिले?
लिंबू वीस रुपयाला सगळे येते.
वीस रुपयाला सगळे लिंबू भेटत आहेत. शकता कांदे, लसूण, कसा बाजार भरतो तो इकडे. सगळी मिरची कोणतीही घ्या दीडशे रुपये. अच्छा, ही का काश्मीरी अडीचशे रुपये आणि ही वाली दीडशे. अच्छा, दीडशे दीडशे रुपये किलो. अच्छा, वीस रुपयाला अद्रक तुम्हाला भेटत आहे. गावचा बाजार, मंगळवारचा आठवडी बाजार कसा भरतो ते हे तुम्ही बघू शकता कसं लागतं. इथे मॉल वगैरे काही नसतं. हे मंगळवारचा आठवड्यातनं एकदा बाजार लागतो, ते सगळं घ्यायला येतात दूरदूर लोक. कसे दिले काका सफरचंद?
काय पाहिजे? अडीचशे.
आणि हे आंबे?
आंबे शंभर रुपये किलो.
आंबे शंभर. डाळिंब दोनशे रुपये येते,
डाळिंब दोनशे रुपये. ते दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो.
ते
पेर अडीचशे रुपये किलो. आणि हा कलिंगड कसा?
ते मोठा आहे तो ऐंशी, लहान आहे ते पन्नास.
अच्छा, मोठा कलिंगड ऐंशी आणि हा पन्नास रुपये. अच्छा, कसा दिला कलिंगड? बोल तरी पन्नास रुपये. कसे दिले काजी? ते काजू पण आहेत, हे एकशे साठ रुपयाला आपल्याला भेटत आहेत किलो. हे कसे दिले कुळीत? गावठी कुळीत तुम्हाला नव्वद रुपये किलोने भेटणार आहे, बघू शकता. हे बघा इथे पण जवला वगैरे विकायला भेटला आहे, तेच पन्नास रुपये एक. मगाशी तुम्हाला जो रेट सांगितला तो. कसं आहे हे सुकट?
पन्नास एक दे, शंभरला दोन ताई.
अच्छा अच्छा अच्छा, हे शंभरचं चार माप आहे आणि हे दोन माप आहे ना.
हा शंभरला दोन माप माप.
कशी दिली लसूण?
शंभरला सव्वा.
शंभरला सव्वा किलो. आणि ही वाली सेम. कसं दिला कढाई?
साडेपाचशे.
साडेपाचशे. आणि हे कोयता तीनशे रुपये. तवा?
तवा पण साडे.
तवा पण साडेतीनशे रुपये.
वीसला वाटा. अच्छा, वीसला वाटा तुम्हाला भेटणार आहे ह्यांच्याकडे. तर आम्ही आता चाललो आहे चीज वडापाव खायला. तर बघूया तिकडचा चीज वडापाव कसा आहे. हे आहे आपलं तराळा स्टँड. ही बघा देवगड बोरिवली, इकडं तुम्ही जाऊ शकता देवगडला सरळ हापूस आंबे आणायला. इथे चीज वडापाव भेटतो, तर आम्ही इथे चीज वडापाव खायला आलेलो आहे. हे बघा मालवणचा पहिला तंदुरी वडापाव, आबा वडापाव. ते चीज वडापाव तुम्हाला भेटणार आहे. तंदुरी चीज वडापाव आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे तराळ्यामध्ये नवीन ओपन झालेलं आहे आबा वडापाव म्हणून. तिथे हे सगळं भेटतं. फ्रँकी चीज वडापाव, तंदुरी चीज वडापाव तुम्हाला भेटणार आहे. चला तर मग वडापाव टेस्ट करूया. माझी वहिनी आलेली आहे, तर तुम्हाला सांगेल वडापाव कसा आहे. आणि माझी मम्मी आहे. कसा आहे तंदुरी वडापाव? मस्त. कसं आहे रे आबा? मस्त आहे. आबा वडापाव कसा आहे? मस्त आहे. वडापाव खाऊन झालेला आहे, तर आम्ही आता आलेलो आहे लिंबू सरबत प्यायला. बघ बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे लिंबू सरबत पिण्यासाठी. हे तर आता मी पिते लिंबू सरबत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.